लग्नासाठी मुलगी मिळना आणि या पोरांची लग्न जुळना. काळ खूप वाईट आला दादांनो. आज गावोगावी 1000 मुलं आहेत, तिथं 700 मुली पाहायला सापडतात. एवढं मुलींचं प्रमाण घटत घटत कमी झालं दादांनो. कारण मागच्या काही काळामध्ये मुली जास्त होत्या, त्यावेळेला काही लोकांनी 2 लग्न केली, काहींना 3 बायका केल्या, काहींना 4 बायका केल्या, काहींना अर्धा डझन अर्धा डझन बायका केल्या. आणि दादांनो, आजकालचा जमाना 2 गोष्टीमध्ये अडकून गेला. एक म्हणजे व्यसन आणि दुसरी म्हणजे फॅशन. पण आता काही लोकांना व्यसन हे सुद्धा फॅशन वाटू लागलं. म्हणून यावर मी एक गाणं लिहिलंय. हे गाणं लिहिण्याची मला गरज वाटली म्हणून हे गाणं तुमच्या पुढे सादर करून दाखवतोय. आवडलं तर नक्कीच टाळ्यांचा आशीर्वाद द्या. दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी.
ए दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी.
नाही होटावर ठेवली मिशीर दादा फॅशन आली अशी. नाही होटावर ठेवली मिशीर दादा फॅशन आली अशी.
ए दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी.
बारीक. सासू सासऱ्याचा नाही मान कशी विसरून गेली भान. सासू सासऱ्याचा नाही मान कशी विसरून गेली भान. काळ फार वाईट आला दादांनो. बायको नांदना नवऱ्या पाशीर दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली
बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी.
आई बापाची नाही किव सदा मोबाईल मधीच जीव. या काळामध्ये दादांनो प्रेम, माणुसकी, जिवाळा, आपुलकी या मोबाईलनं खाल्ली. खिशाला पेन ठेवला नाही मोबाईलनं, खिशात डायरी ठेवली नाही, हातामध्ये घडी ठेवली नाही आणि माणसाच्या काळजामध्ये प्रेम ठेवलं नाही, माणुसकी ठेवली नाही. मोबाईलचा वापर जरूर करा, काळाची गरज आहे, परंतु सर्व गोष्टी लिमिटमध्ये असल्या पाहिजे. आई बापाची नाही किव सदा मोबाईल मधीच जीव. आई बापाची नाही किव सदा मोबाईल मधीच जीव.
अरे व्हॉट्सअप फेसबुक न केली काशीर दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली
बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी.
सदा तोंडात याच्या गुटका अन खेळतोय जुगार मटका. सदा तोंडात याच्या गुटका, सदा खेळतोय जुगार मटका. पोर बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी.
दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी.
दुनिया बिघडून गेली
दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी.
पोरगी शिकली प्रगती झाली, कॉलेजमधून पळून गेली. या लोकशाहीनं स्त्रियांना अधिकार दिला, मुलींना स्वातंत्र्य दिलं दादा, म्हणून आज मुलगी डॉक्टर झाली, मुलगी शिकली प्रगती झाली, आज मुलगी इंजिनियर झाली, वकील झाली, पायलट झाली, नवे नवे राष्ट्रपती झाली. पण काही मुलींनी दिलेल्या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेतला, आपल्या आईवडिलांच्या तोंडाला काळीमा फासला दादांनो. म्हणून तरुणांना माझं सांगणं आहे, तरुणींना माझं सांगणं आहे, दादा हे ताई, लग्न आपल्या आईवडिलांच्या पसंतीनंच करा. कारण एक वेळ आपली चॉईस, आपली पसंती चुकीची ठरू शकते, परंतु त्या आईवडिलांची पसंती कधीच चुकीची ठरू शकत नाही. अरे साधा कोणी आपल्या बापाला लिहिण्याकरता पेन मागू द्या, आपला बाप खिशाचा पेन काढून देताना 10 वेळा विचार करतो. मग मला सांगा, आपल्या काळजाचा तुकडा दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवताना आपला बाप किती वेळा विचार करत असेल, याचा सुद्धा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. पोरगी शिकली प्रगती झाली, कॉलेजमधून पळून गेली. पोरगी शिकली प्रगती झाली, कॉलेजमधून पळून गेली. अरे तिच्या बापानं घेतली फाशी र दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली.
दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी.
हातापायाची झाली या काडी. आजची पोर, तरुण पोर, हे 17-18 वर्षाचे पोर, अंगात ताकद नाही राहिली मायबाप. का? चांगलं खाल्लं नाही, चांगलं पिणार नाहीत. मग मला सांगा, ताकद कुठून येईल? गुटखा खातील, तंबाखू खातील, सिगारेट ओढतील, ताकद कुठून येणार दादा? हा, अरे काजू खा, बदाम खा, अरे खोबरं खा, खारीक खा ना. म्हणतो आम्हाला खायला परवडत नाही. 700 रुपयाचा काजू परवडत नाही, 800 रुपये किलोचा बदाम परवडत नाही. याला 25,000 रुपयाचा गुटखा खायला परवडतो, याला 30,000 रुपयाची विमल पुडी खायला परवडते. दादा, हातापायाची झाली काडी, पोट नरसोबाची वाडी. हातापायाची झाली या काडी, पोट नरसोबाची वाडी. अन तरी बी पितुया देशी र दादा, फॅशन आली या अशी.
हे दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी.
लग्नासाठी मुलगी मिळना आणि या पोरांची लग्न जुळना. काळ खूप वाईट आला दादांनो. आज गावोगावी 1000 मुलं आहेत, तिथं 700 मुली पाहायला सापडतात. एवढं मुलींचं प्रमाण घटत घटत कमी झालं दादांनो. कारण मागच्या काही काळामध्ये मुली जास्त होत्या, त्यावेळेला काही लोकांनी 2 लग्न केली, काहींना 3 बायका केल्या, काहींना 4 बायका केल्या, काहींना अर्धा डझन अर्धा डझन बायका केल्या. मग मला सांगा, आणि हे पाप फोपावलं. अरे हुंड्याचा पैशाच्या हव्यासापोटी काही मुलींना जाळून मारण्यात आलं, काहींना विहिरीत ढकलून देण्यात आलं दादांनो. ते पाप फोपावलं आणि आज लग्नासाठी पोरगी भेटाना दादा. आणि दुसरं कारण म्हणजे काही लोकांनी मुलींना गर्भामध्ये मारलं. दादांनो, मुलीला जन्माला येऊ द्या तरच ही समस्या दूर होऊ शकते. म्हणून मुलीला जन्माला येऊ द्या, मुलीच्या जन्माचं स्वागत करा. लग्नासाठी पोरगी मिळना, या पोरांची लग्न जुळना. लग्नासाठी पोरगी मिळना, या पोरांची लग्न जुळना. काय आलं पोरांच्या नशिबी र दादा, फॅशन आली या अशी.
दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी.
आता हे दुःख सांगायचं कोणाला सांगा? अरे दुःख सांगू मी कुणाला, इथं देवच चोरीला गेला. दुःख सांगू मी कुणाला, इथं देवच चोरीला गेला.
खरा मरतो या उपाशी र दादा, फॅशन आली या अशी.
ही दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी.
या कलियुगाची कथा काय सांगू तुम्हा पुढं व्यथा. या कलियुगाची कथा कशी सांगू तुम्हा पुढं व्यथा. अन शब्द नाही गोविंदा पाशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया
बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी.
धन्यवाद.